नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे चोपन्न, नर्मदा मातेचे नाभिस्थान नाभिपूर अथवा नेमावर येथील रामदासी मठ. मिर्झापूर, तमखाना, सिरालिया, राजीरगाव, डावठा मंडलेश्वर, बजवाडा, गजनपूर अशी गावे पार केल्यावर नेमावर अथवा नाभिपूर हे नर्मदा मातेचं नाभिस्थान येतं. इथे नर्मदा मातेच्या एकूण लांबीच्या साधारणपणे मध्यभाग आहे. नर्मदा मातेच्या पात्राच्या मधोमध इथे एक नाभिकुंड आहे. अर्थात परिक्रमावासींना येथं जाता येत नाही, परंतु दुरून दर्शन होते. योगेश्वरानंद स्वामींचे दर्शन घेऊन निघालो आणि किनारा पकडला, परंतु मला वाटले होते त्यापेक्षा हे नेमावरपर्यंतचे अंतर थोडेसे अधिक निघाले. काठाने प्रचंड शेती होती. गव्हाची मोठी मोठी शेती होती आणि नर्मदा मातेच्या काठाला थोडीफार दाट झाडी शिल्लक राहिली होती. त्यामुळे या भागातील वन्यजीवन नर्मदा मातेच्या काठावरती एकवटले होते. शेतातील मोठे उंदीर, ससे वगैरे प्राणी खाऊन जगणारे कोल्हे, लांडगे, तरस यांची या भागात वस्ती होती. मला वाटेमध्ये जाताना काही कोल्हे आणि एका तरसाने दर्शन दिले. वन्य पशु हे शेतकऱ्यांचे मित्र आहेत हे त्यांनी नेहमी लक्षात ठेवावे. उंदराची एक जोडी वर्षाला जितके प्रजनन करते ते पाहता एखादा उंदीर खाणारा प्राणीसुद्धा शेतकऱ्यांचा मित्रच मानला पाहिजे, मग तो साप असो किंवा कोल्हा. या भागातील शेताचे पट्टे किती मो पट्टे किती मोठे आहेत हे आपल्याला कळावं म्हणून हा नकाशा सोबत जोडतोय. मोठमोठे जमीनदार इथे शेती करतात. मी शेतातनं जाणारा हा रस्ता न निवडता नर्मदा मातेचा स्पर्श होईल असा संपूर्ण काठावरचा रस्ता निवडला होता. आपण बघू शकता की या भागामध्ये किती मोठ्या प्रमाणात गव्हाचं उत्पन्न घेतलं जातं. गव्हाची मोठी मोठी शेतं हे इथलं वैशिष्ट्य आहे. पाणी घातलेल्या शेतातून येणारं गारवारं खूप सुखद असतं. या सर्व वनस्पती दिवसभर सोडत असलेला प्राणवायू आपल्याला भरपूर मिळतो आणि शरीरशुद्धी होते. मध्ये नावडा गावामध्ये मनकामनेश्वर महादेवाचं मंदिर लागतं. इथे नर्मदा मातेचा घाट असून लोक नर्मदा मातेमध्ये प्लास्टिक, कचरा, पिशवी अशी घाण टाकून पाण्याचं प्रदूषण करतात. आपण सोबत आणलेली पिशवी घरी परत न्यायला काय हरकत आहे? ही कुठली भक्ती? नर्मदा मातेचे आपण खरोखर भक्त आहोत की शत्रू आहोत याचा एकदा विचार करावा. माझं स्पष्ट निरीक्षण सांगतो, नर्मदा मातेची भक्ती वगैरे का आहे नाही, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी तिला नवस बोलण्यासाठी लोक येतात. बहुतांश लोक नर्मदा मातेवर प्रेम करत नाहीत तर नर्मदा मातेला घाबरतात. ती देखील मग पावसाळ्याचे चार महिने असं काही वचपा काढते की लोक तिला शरणच जातात. <clears throat> नका असे करू. नर्मदा मातेचा आशीर्वाद हवा असेल तर तिला घाण करू नका. या भागातून नर्मदा मातेचं सुंदरसं दर्शन होतं. नर्मदा मातेचं पात्र इथं उथळ आहे. सकाळी तर हे दृश्य अतिशय स्वर्गीय असतं. पुढे नेमावरजवळ या पात्राचा विस्तार होत जातो.
नेमावरच्या अलीकडे नर्मदा मातेचा किनारा हा काहीसा असा आहे. नेमावर शहर सुरू होण्याच्या आधी एक जैन मंदिरांचा समूह लागतो, त्याची प्रतिकृती आहे. हे नवीनच बांधलेलं तीर्थक्षेत्र असून जैन धर्मियांसाठी मोठंच धार्मिक स्थान निर्माण झालेलं आहे. मी गेलो तेव्हा या मंदिराचे असे बांधकाम सुरू होते, परंतु आता ते पूर्णत्वाला गेले असावे. हा मंदिर समूह अतिशय मोठा असून समोर हरदा येथील किनारा आहे, तिथून छान दिसतो. छोटे मोठे ओढे पार करत नेमावर गाठले. इथे घाटावर कायम गर्दी असते. एक डोक्यावरून गेलेला आहे, एक पूल डोक्यावरून गेला आहे, तो खालून पार केला. समोरच्या हंडिया गावाला हा जोडतो. पुढे लांबवर अजून एक पूल दिसत होता. नेमावर हे नर्मदा मातेचे नाभिस्थान असल्यामुळे इथे स्थान स्नानासाठी कायम गर्दी असते. मी घाटाचा शेवटचा टोक गाठलं. इथला घाट धोकादायक घसरगुंडीसारखा आहे, शेवाळलेला असतो. तिथे स्नान केलं आणि नर्मदा मातेच्या कुपी नर्मदा मातेच्या कुपीतलं अर्ध जल अर्पण करून अर्ध जल भरून घेतलं. जीवाणूंचे आदानप्रदान झाले. जलामध्ये धारण केलेल्या शक्तीचे देखील आदानप्रदान झाले. प्रकाशानंद महाराज सांगतात त्याप्रमाणे आपल्या मेंदूमधील स्मृती जलस्वरूपामध्ये साठवलेल्या असतात आणि नर्मदेकाठी अनेक साधू संत ऋषीमुनी यांनी केलेल्या मंत्रोच्चारण किंवा जे काही उच्चारण आहे त्या <clears throat> जलामध्ये स्मृती स्वरूपात साठलेलं असतं. त्यामुळं त्याचं सेवन करणं, पूजन करणं म्हणजे सर्व मंत्रांची शक्ती प्राप्त होणार काय, त्याचे मला यावेळी स्मरण झाले. नेमावरमध्ये अनेक मंदिरं आणि आश्रम आहेत. सर्वात उंचावर दिसतो तो जंभेश्वर महाराजांचा आश्रम आणि मंदिर. हा बिश्नोई समाजाचा आश्रम आहे. त्याच्या खालोखाल ब्रह्मचारी महाराजांचा आश्रम आहे. याचं नाव चिन्मयधाम ब्रह्मचारी आश्रम असं आहे. परंतु सर्वात लक्ष वेधून घेणारी वस्तू वास्तू म्हणजे सिद्धनाथाचे किंवा सिद्धेश्वराचे मंदिर आहे. <clears throat> अतिशय पुरातन असं हे मंदिर आहे. <clears throat> मुस्लिम राजवट येण्यापूर्वी परमार राजांचं इथं राज्य होतं. त्या काळातलं हे बांधकाम आहे. नंतर मुसलमान शासकांनी या मंदिराची यथेच्छ तोडफोड केलेली आहे, तरी देखील ते वाचलेलं आहे. पुढे मराठा साम्राज्यामध्ये हे मंदिर पुन्हा एकदा नावारूपाला आले. परमार राजांनी अकराव्या शतकामध्ये बांधलेलं हे मंदिर भूमिज नागर शैलीतलं आहे. या भागात सर्वत्र संगमरवर सदृश खडक असूनही या मंदिराचा दगड मात्र वेगळा आहे. काळा पाषाण आणि अन्य रंगाचे पाषाण या मंदिराच्या कामासाठी वापरलेत. मंदिर पाहण्यासारखं आहे. काळा पाषाण खाली पायासाठी वापरला आहे आणि वरती जयपूरचा लाल दगड वापरला आहे. हा आहे नेमावरचा घाट. किमान एवढी गर्दी इथं कायम असते. मागे जे दिसतंय ते सिद्धनाथाचं मंदिर आहे. <clears throat> हा जो दिसतोय हा बरोबर समोरच्या बाजूला असलेला हरदा जिल्ह्यातला हंडिया घाट आहे. हा घाट म्हणजे एक मजबूत तटबंदी असलेला किल्लाच आहे. असे बुरुज या किल्ल्याला आहेत. अहिल्याबाई होळकरांनी ह्या घाटाचं मजबूतीकरण केलं आहे. हा घाट ग्वाल्हेरच्या शिंद्यांच्या आधिपत्याखाली देखील होता. सध्या हा बुरुज म्हणजे सेल्फी पॉईंट झालेला आहे. सिद्धनाथ मंदिराच्या आवारामध्येच नर्मदा मातेचं एक छोटंसं मंदिर आहे.
परंतु मुख्य मंदिर मात्र नाभिकुंडाचंच आहे, जिथं नावेने जावं लागतं. घाटावरून सिद्धेश्वर मंदिराचा किल्ला असा दिसतो. हा किल्ला का बांधावा लागला हे आपल्याला मंदिरात गेल्यावर कळतं. मंदिरामध्ये खूप बारीक कलाकुसर आहे, परंतु सर्वत्रच मूर्तिभंजकांनी केलेला हे दोष डोळ्यामध्ये भरतो. इथे सप्तमातृकांच्या मूर्ती आहेत. या सर्व मूर्ती मुसलमानांनी तोडलेल्या आहेत. या चित्रामध्ये वैष्णवी देवीची भग्नमूर्ती आपल्याला दिसते. ही वैष्णवी देवी, ही पण एक सप्तमातृकांमधलीच देवी आहे, बहुतेक कौमारी आहे ती. इथलं जे गर्भगृह आहे ते सप्तशाखा पद्धतीचं आहे, अर्थात नक्षीकामाच्या सात पट्ट्या वापरल्यात. प्रत्येक पट्टीवर एक कथा दाखवली जाते. आपण नीट पाहिलं तर इथं सात वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पट्ट्या आहेत. या सातापैकी तिसऱ्या पट्टीवर शैव द्वारपालाची मूर्ती आहे. ही मूर्ती सप्तमातृकांपैकी चामुंडा देवीची आहे. ही मूर्ती इंद्राणीची आहे. ही मूर्ती विनायकाची किंवा विनायकीची आहे. विनायकी तर ही वाटत नाही, कारण हा पुरुष देवता दाखवले, म्हणजे गणपतीच दाखवला आहे. पण काही जणांनी ही विनायकी आहे असा उल्लेख केलेला आहे. ही माहेश्वरी देवी, ही कौमारी आहे. अप्रतिम असा सभामंडप आहे, ज्याला नक्षत्र मंडप असं पण म्हणतात. मंदिराचे खांब खूप सुंदर आहेत. त्रिपुरांतक शिवाचं शिल्प मुसलमानांनी तोडून टाकले. सर्व धर्म समान असतात असं म्हणणाऱ्यांनी या मूर्तिभंजनाचं स्पष्टीकरण द्यायला हरकत नाही. सगळे धर्म समान असतील तर ही मूर्ती का तोडली आणि या सर्व मूर्ती का तोडल्यात? सप्तरथ पद्धतीचं मंदिर असून सात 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 उभे स्तंभ आणि त्यातील छोटी मंदिरं या मंदिराला शोभा आणतात. आपण जर बघितलं तर सात सात स्तंभ आहेत आणि प्रत्येक स्तंभावरती कोरीवकाम, काही मूर्ती आणि मंदिर आहेत. याला कूटस्तंभ असं पण म्हणतात. नटराजाचं उत्कृष्ट शिल्प भग्न करण्यात आलं आहे. इथं मंदिराचे सात सात स्तंभ आपल्याला स्पष्ट दिसतील बघा, दोन्ही बाजूचे. खालच्या फरशा मोजून बघा, त्या सात आहेत. चामुंडा मातेची भग्नमूर्ती. मंदिराचा दगड राजस्थानमधला आहे. अनेक महापुरामध्ये देखील हे मंदिर सुरक्षित राहिले, इतकाचा पाया भक्कम आहे. हे मंदिर दुरून अत्यंत आकर्षक भासतं. शेजारीच नर्मदा माता वाहते. तटबंदीवरून मंदिराचं मनोहरी दर्शन होतं. याच्या कळसामध्ये देखील महादेवची मंदिर आहेत. एकंदरीत आवर्जून पाहावं <clears throat> असं हे स्थान आहे. आपल्या घरातील लहान मुलांना किमान आपण हा वारसा, आपली ही परंपरा आवर्जून दाखवावी. मंदिराच्या तटबंदीला असं सुंदर प्रवेशद्वार आहे. वरती नगारखाना आहे आणि घाटावरून दिसणारी ही मंदिराची तटबंदी आणि मंदिर. सिद्धेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यावर मी वरती कुठली कुठली मंदिर आहेत आणि आश्रम आहेत ते पाहू लागलो. इथे एका ग्रामस्थाने मला सांगितले की तुम्ही ब्रह्मचारी बुवांच्या आश्रमात जा. त्याप्रमाणे आश्रमाच्या मागच्या बाजूने मी प्रवेश केला. सुंदर अशी गोशाळा होती. आतमध्ये डाव्या बाजूला भक्तनिवास आणि भंडारगृह होते. उजव्या बाजूला आश्रमाचं सभागृह होतं. समोर अन्नपूर्णा मातेचं मंदिर होतं. मी आश्रमामध्ये प्रवेश केला. आतमध्ये एक खोली होती, तिथे गेलो मात्र गोंदवलेकर महाराज, ब्रह्मानंद महाराज आणि समर्थ रामदास स्वामी अशा महाराष्ट्रात जन्माला आलेल्या संतांच्या प्रतिमा पाहून मन अत्यंत सुखावलं. इतक्यात आश्रमाचे महंत तिथे आले. त्यांना पाहता क्षणी मी यांना आधी कुठेतरी पाहिले असे मला वाटू लागलं. मी महाराजांना नमस्कार केला आणि बोलून दाखवले की आपल्याला आधी कुठेतरी पाहिले आहे. महाराज हसू लागले आणि म्हणाले, तुम्ही कदाचित माझ्या बंधूंना पाहिले असेल. कोण आपले भाऊ? मी विचारले. कर्नाटकातील हेब्बळ्ळीचे दत्तावधूत महाराज किंवा दत्ताण्णा यांचा मी धाकटा भाऊ. महाराजांनी असे म्हटल्याबरोबर माझ्या डोक्यात प्रकाश पडला. खरंच की हे महाराज थेट दत्ताण्णांसारखे दिसत होते. हे महाराष्ट्रातील आणि कर्नाटकातील एक प्रसिद्ध संत आहेत. त्यांनी प्रतिगोंदवलं उभं केलं हेब्बळ्ळी नावाच्या गावी. गोंदवलेकर महाराजांचे अधिष्ठान ठेवून महाराजांनी अध्यात्माचा प्रचार उत्तर कर्नाटक आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये चालवला आहे. यांचा मोठा शिष्यवर्ग आहे. परमपूज्य दत्ताण्णा यांच्या विविध भावमुद्रा आपल्याला इथे बघायला मिळतील. अगदी लहानपणापासूनचे त्यांचे फोटो आहेत ते आत्तापर्यंतचे. यांनाच दत्तावधूत गुरुजी असं देखील म्हणतात. हा दत्ताण्णा यांचा तरुणपणीचा फोटो आहे. विठ्ठलदास महाराज अगदी असेच दिसतात. विठ्ठलदास महाराज यांचं दर्शन घेताना भक्तमंडळी आपल्याला दिसत आहेत. हे आश्रमातलं दत्ताचं स्थान आहे. हे जंभेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार आहे. शेजारीच तो आश्रम आहे. इकडे स्वामी वासुदेवानंद सरस्वती यांची चरणचिन्ह आहेत, पादुका आहेत. टेंबे स्वामींच्या वास्तव्यानं पुनीत झालेली ही जागा आहे, त्यामुळे त्यांच्या वापरातल्या काही वस्तू इथं आहेत, कमंडल वगैरे. आश्रमामध्ये लावलेल्या विविध संतांच्या तसबिरी आपण जर बघितल्या त्यातले बरेचसे संत आपल्याला माहिती असतील. गोंदवलेकर महाराज आहेत, हे ब्रह्मचारी बुवा आहेत, गुरु दत्तात्रय आहेत, ब्रह्मानंद महाराज आहेत, आद्य शंकराचार्य आहेत. हे परमपूज्य ब्रह्मचारी बुवा ज्यांनी हे स्थान नावारूपाला आणलं ते त्यांच्या पादुका आहेत. जंभेश्वर मठाचे महंत आणि मागे डोंगराच्या वर दिसतोय तो जंभेश्वर महाराजांचा आश्रम आणि मंदिर आपल्याला दिसतंय. हे बिष्णोई समाजाचे महंत आहेत. ब्रह्मचारी आश्रम इथे असणारे महंत म्हणजे या दत्ताण्णांचे धाकटे बंधू विठ्ठलदास महाराज होते. महाराज मला म्हणाले की तुम्ही अगदी योग्य वेळी आलात. आता पंधरा दिवस मी रामेश्वरम आणि दक्षिण भारताच्या यात्रेवर निघालो आहे, तर तुम्ही इथे निवांत राहा आणि आश्रम सांभाळा. आता आली का पंचायत? माझी परिक्रमा आधीच काटेकोरपणे चालली होती. थोडंसं मागं पुढं झालं तर मला चातुर्मास करावा लागणार होता चातुर्मास लागणार होता. मग परिक्रमा थांबवावी लागली असती. मी नम्रपणे महाराजांना माझी अडचण सांगितली आणि पुढे जाण्याची अनुज्ञा मागितली. महाराज म्हणाले, किमान आजचा दिवस तरी राहा. त्यांच्या आज्ञेला मान देऊन आश्रमामध्ये थांबलो. येथे माझ्यासारखेच छाटी घातलेले अजून एक सद्गृहस्थ दिसले, म्हणून मी त्यांच्याशी बोलायला गेलो. हे गोडबोले नावाचे एक परिक्रमा करून आलेले साधक होते. मूळचे नागपूरचे असलेले गोडबोले पत्रकार होते. इथे राहून ते हनुमान चालिसेचे पाठ करत होते. दररोज एकशे एकवीस वेळा हनुमान चालिसा म्हणायचे.
जो सतबार पाठ कर कोई छूट ही बंदी महासुख होई, याची प्रचिती घेण्यासाठी हा उपक्रम बहुतेक सुरू असावा. या आश्रमातील सर्व उपासना रामदासी पद्धतीने होत होती, कारण हा मठच मुळी गोंदवलेकर महाराज परंपरेतला होता आणि गोंदवलेकर महाराज रामदासी होते. ते आपली स्वाक्षरी देखील ब्रह्मचैतन्य व रामदासी अशी करायचे. <clears throat> सायंकाळी रामदासी पद्धतीची उपासना तिथे सर्वांसोबत मी केली. मला उपासना पाठ आहे हे पाहून सर्वांना आश्चर्य वाटलं. रात्री मस्तपैकी शिरापुरीचे भोजन घेतले. इथे रात्री झोपण्यासाठी काही मंडळी आली. महाराज माझ्याशी बोलत होते. आश्रमातील कोणाला तरी त्यांनी फोटो काढायला सांगितला. इतक्यात एक वयोवृद्ध मनुष्य तिथे येऊन महाराजांच्या पाया पडू लागला. त्याची पाया पडण्याची पद्धत फारच वेगळी आणि लाचारीची होती असं मला वाटलं, म्हणून मी त्या माणसाला धरून उठवू लागलो. महाराज मला म्हणाले, त्याला तिथेच राहू दे, त्याची कथा तुला नंतर सांगतो. फोटो काढले गेले. मी महाराजांना विनंती केली की हे फोटो माझ्या मित्राच्या क्रमांकावर पाठवावेत. त्याप्रमाणे त्यांनी ते पाठवले देखील. परंतु या म्हाताऱ्याची कथा काही कळेना म्हणून महाराजांना विचारल्यावर महाराज सांगू लागले, इथे पूर्वी ब्रह्मचारी महाराज तपस्या करायचे तेव्हा हाच मनुष्य तरुण होता आणि गावगुंड होता. तो जाता येता महाराजांना छळायचा. महाराजांनी इथून निघून जावे म्हणून प्रयत्न करायचा. गावातील सर्वांनाच त्याचा त्रास होता. त्याचे घरचे देखील त्याला वैतागले होते. परंतु त्याच्या अंगातली मस्ती आणि रग इतकी भयंकर होती की कोणी त्याच्या नादाला लागायचं नाही. महाराज मात्र त्याला प्रेमाने बोलवून घ्यायचे आणि सांगायचे की असे वागू नकोस. तो हे सर्व ऐकून देखील अजूनच अधिक त्रास महाराजांना द्यायचा. सर्व लोक महाराजांना विचारायचे की, की तुम्ही याला सहन का करता? ते म्हणायचे, शेवटी त्याला इकडेच यायचे. आणि तसंच झालं. कालांतराने हा मनुष्य म्हातारा झाला आणि अंगातलं बळ कमी झालं. त्याबरोबर घरातल्या लोकांनी याला सांभाळण्यास नकार दिला. गावातील लोकांनी देखील नकार दिला. अखेरीस महाराजांनी सांगितलं की तू झोपायला आणि जेवायला आमच्या आश्रमात येऊ शकतोस. त्यामुळे दिवसभर हा मनुष्य घाटावरती भिक्षा मागतो आणि रात्री झोपायला इकडे येतो. आता अंगातील सर्व बळ निघून गेल्यावर तो शरण आलेला आहे. त्याला अशी भीती वाटते की आपल्याला मठातून हाकलून लावतील, म्हणून तो पुन्हा पुन्हा असे माझे पाय धरतो. त्याने केलेल्या कर्मांची फळे तो भोगतोय. म्हणून मी तुला म्हणालो की त्याला जे काय करायचं ते करू दे, विनाकारण दयाभाव दाखवू नकोस. ही कथा त्या माणसाची म्हणून मी ऐकली खरी, परंतु मला त्याच्या जागी मीच दिसू लागलो. तरुणपणी मस्ती केली नाही असा मनुष्य सापडणे दुर्मिळ. प्रत्येकाला असे वाटते की आपण आयुष्यभर तरुणच राहणार आहोत, परंतु म्हातारपणी अशी काही अवस्था होते की विचारू नका. आणि मग सगळे जग अशा लोकांना खायला उठते. खूप नकारात्मकता आयुष्यामध्ये व्यापून जाते. आपल्या आजूबाजूला आपण असे अनेक लोक बघतो. आयुष्यभर ज्यांच्यासाठी सर्व काही कमावले ते शेवटच्या क्षणी पाठ फिरवतात. अशावेळी करायचे काय असा प्रश्न उभा राहतो. तो प्रश्न तरुणपणीच सोडवून टाकावा या मताचा मी आहे. नर्मदा मातेने मला या मनुष्याच्या रूपाने जणू काही सावध केले की तरुणपणी मस्ती करू नकोस, म्हातारपणी कठीण होईल. मध्यंतरी मी पुन्हा एकदा नेमावरला गेलो गेलो होतो तेव्हा हे आजोबा मला पुन्हा एकदा भेटले. त्यांचा इरसाल चेहरा आणि डोळ्यातली चमक नजरेत भरणारी आहे. तरुणपणी हा मनुष्य कसा असेल याची कल्पना आपण सहज करू शकतो. हे बघा, हे ते आजोबा आहेत. प्रस्तुत लेखक दत्ताण्णांचे बंधू विठ्ठलदास बुवा ब्रह्मचारी आणि हे श्रीकांत गोडबोले.
श्रीकांत गोडबोले यांनी परिक्रमा केलेली. परमपूज्य श्री नाना महाराज तारणेकर इंदोर यांच्या परंपरेतले ते अनुकृत आहेत. यांनी तीन वर्ष तीन महिने तेरा दिवसांची विधिवत परिक्रमा केलेली आहे. उजवीकडे प्रस्तुत लेखक आणि महाराजांच्या चरणावर पडलेला जो मनुष्य आहे तोच तो मनुष्य. याही अवस्थेमध्ये त्याच्या डोळ्यातली चमक गेलेली नाही बघा. कुठल्याही क्षणी एखादे कांड करण्यास तो सिद्ध आहे असं वाटतं. <clears throat> Shrikantji Godbole Nagpur यांचा परिक्रमा दरम्यानचा हा फोटो आहे. परिक्रमा माणसाला किती आमूलाग्र बदलून टाकते याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. विठ्ठलदास महाराजांच्या मागे डोक्यापाशी जो दाढीवाल्या बुवांचा फोटो आहे ते ब्रह्मचारी बुवा यांनीच या माणसाची भविष्यवाणी वर्तवली होती. या आश्रमाचा आज दिसणारं जे वैभव आहे ते यांनीच उभं केलं आहे. विठ्ठलदास महाराज देखील या वैभवामध्ये भर घालत आहेत आणि आश्रम खूप चांगल्या पद्धतीने चालवला जात आहे. स्वाभाविकच मराठी माणसांचा इथे जास्त राबता असतो. इथे आश्रमापर्यंत येण्यासाठी गावातून एक कठीण रस्ता आहे. मोठी गाडी कशी बशी चढ चढत या आश्रमापर्यंत पोहोचते. ब्रह्मचारी बुवा मागे. विठ्ठलदास महाराजांच्या मागे जी खोली आहे तिथे आम्ही उपासना केली आणि शेजारती देखील म्हटली. हे सर्व फोटो वेगळे वेगळे आहेत म्हणून इथे मुद्दाम टाकून ठेवलेत इतकेच. परिक्रमेच्या शेवटच्या टप्प्यात प्रस्तुत लेखकाचं वजन किती कमी झालं होतं हे तुम्हाला या चित्रात बघितल्यावर लगेच लक्षात येईल. महाराज अत्यंत साधे, निगर्वी, निस्पृह आणि ज्ञानी आहेत. त्यांना मराठी, कानडी, हिंदी अशा सर्व भाषा उत्तम येतात. स्वतः गाडी देखील चालवतात. महाराजांच्या आज्ञेनुसार तिथे पंधरा दिवस राहायला मिळाले असते तर फार बरे झाले असते, परंतु आतून आज्ञा नव्हती, त्यामुळे पुढे जाण्याचा निर्णय घेतला. त्या एकाच वास्तव्यामध्ये महाराजांचे वागणे बोलणे पाहून मला त्यांचा स्वभाव आवडला. त्या रात्री महाराजांनी मस्तपैकी शिरापुरीचा बेत केला. रात्री त्याच म्हाताऱ्याबरोबर सभागृहामध्ये झोपलो. इथून नर्मदा मातेचं खूप सुंदर दर्शन व्हायचं. मागच्या बाजूला असलेलं अन्नपूर्णा मंदिर देखील सुंदर आहे. इथून नर्मदा मातेचं भव्य दिव्य पात्र खूप छान दिसतं. मी अलीकडेच पुन्हा एकदा तिकडे गेलो होतो तेव्हा या भागाची काही चित्र काढली, ती आपल्यासाठी जोडतोय. सिद्धनाथ किंवा सिद्धेश्वर मंदिराचं प्रस्तुत लेखकानं काढलेलं एक चित्र आहे. हेच ते इरसाल आजोबा, त्यांच्या डोळ्यामध्ये अजूनही किती खटाळपणा बघा. हे तरुणपणी कसे असतील. मला भेटून त्यांना खूप आनंद झाला, कारण रात्रभर आम्ही खूप गप्पा मारल्या होत्या. त्याची आठवण झाल्यावर त्यांनी मला आशीर्वाद दिले. हा परिक्रमेतला फोटो नाही, नंतरचा आहे. आश्रमात जाताना स्वागत करणारा हा गोवंश. सुंदर अशा गायी आहेत. अन्नपूर्णा माता की जय. तुझ्याशिवाय परिक्रमा अशक्यच आहे बाई. अन्नपूर्णा मातेच्या मंदिरातून दिसणारी नर्मदा माई बघा. समोरचा पूल दिसतोय आणि विस्तीर्ण पात्र. त्याचबरोबर इथला मार्ग किती कठीण आहे हे देखील आपल्या लक्षात येईल. कठीण आहे परंतु अशक्य नाही. सगळा चिखलाने आणि गाळाने भरलेला मार्ग आहे. धरणातलं पाणी कमी जास्त होईल तशी इथली पाण्याची पातळी बदलते. हे पिंगलेश्वर महादेवाचं प्राचीन मंदिर आहे. मठाच्या पूर्व बाजूला हे मंदिर आहे. मागच्या बाजूने हे दिसतं पिंगलेश्वर महादेव.
आपण महादेवांच्या मंदिरातनं पाहिलं तर ही खिडकी दिसते, इथून मी हा फोटो काढला होता. या सज्जावरूनच हे चित्र काढलं होतं. सकाळी लवकर उठून सर्व आटोपलं. नर्मदा मातेमध्येच स्नान करून आलो. संपूर्ण घाट पळत उतरलो आणि पळत चढलो. परिक्रमेमध्ये तुम्हाला एक वेगळी शक्ती नर्मदा माता प्रदान करते असे पुन्हा पुन्हा जाणवते. महाराज निघाले, त्यांना निरोप दिला. रामेश्वरम हे तीर्थक्षेत्र माझे खूप वेळा बघून झाले आहे. हा लेख लिहिताना माझी एकोणीस वेळा रामेश्वरची यात्रा झालेली आहे. त्यामुळे इथून तिथे कुठून आत जायचे, काय काय बघायचे, कोणाकोणाला भेटायचे, तसेच रामेश्वरम इथे रामदासी मठ आहे त्याचा पत्ता आणि माहिती महाराजांना दिली. रामेश्वरपर्यंत गाडी कुठल्या मार्गे न्यायची ते मार्ग देखील सांगितले. महाराजांना आनंद वाटला. नर्मदेहर करून महाराज निघून गेले. मी देखील झोळी उचलली आणि पुढचा मार्ग धरला. नर्मदा मातेचा किनारा एकदा प्राप्त झाला की अजून काही नको असे वाटते, कारण जे काही मोठे तपस्वी, संन्यासी, सत्पुरुष हिच्या काठावर तप करतात त्या सर्वांची भेट झाल्याचा आनंद किंवा पुण्य केवळ नर्मदा मातेच्या स्पर्शाने प्राप्त होते. जणू काही नर्मदा मातेचा हा प्रवाह म्हणजे या सर्व साधुसंतांचा जीवन प्रवाह आहे. ज्याप्रमाणे विजेच्या प्रवाहामुळे विविध प्रकारची उपकरणे चालतात, अगदी त्याचप्रमाणे नर्मदा मातेच्या खळखळ वाहणाऱ्या निखळ पाण्याच्या प्रवाहासोबतच धावणारा, चर्मचक्षूंनी न दिसणारा जो अविरल ऊर्जेचा अखंड प्रवाह आहे तो सर्व रेवाभक्तांना अखंडित जीवन ऊर्जा देत असतो, ज्ञानाची जागृती करत असतो, अंतर्यामी, प्रशांत, उदात्त, निवांत करत असतो. एकदा मातेचा स्पर्श झाला की अजून कोणाला भेटणे नको असे वाटते. एकदा तिचे दर्शन झाले की अजून कोणी दिसायलाच नको असे होते. एकदा तिच्या काठावर पोहोचलो की अजूनही कुठे जायला नको अशी खात्री पटते. एकदा तिचा मंगल मधुर खळखळाट कानावर पडला की अजून काही ऐकायला नको असे होते. तिच्या सान्निध्यात येणारा प्रत्येकजण नर्मदामय होऊन जातो, तिच्या विचारांमध्ये वाहून जातो, तिच्या कृपेमध्ये भिजून जातो, तिच्याकडे पाहता पाहता तिचाच होऊन जातो, तिच्यामध्ये विरघळून जातो, मिसळून जातो, नष्ट होतो, संपून जातो, मागे उरत नाही, शिल्लकच राहत नाही, तदाकार होतो, तद्रूप होतो, तन्मय होतो. देव पहावया गेलो तेथे देवचे होऊन ठेलो. राम आणि दास दोघे पहुडले रामी, हेही बोलावया हेही बोलावया दुजा नुरेच ते धामी, हेही बोलावया दुजा नुरेच ते धामी. नर्मदे हर. जय जय रघुवीर समर्थ. नर्मदे हर.